श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. देवघराची मांडणी वास्तुशास्त्रानुसार नसल्यास अनेक अडचणी येऊ शकतात. त्यामुळे देवघराची मांडणी योग्य असल्याची खात्री करा, जेणेकरून घरात शांतता आणि सुख समृद्धी राहील. देवघराची योग्य मांडणी करून नियमित पूजा करावी. षडोपचार आणि पंचोपचार पद्धतीने पूजा केल्याने देव प्रसन्न होतो. देवावर पूर्ण श्रद्धा असणे महत्त्वाचे आहे. श्रद्धा असेल तर देवदोष लागू होण्याची शक्यता कमी होते. देवदोष लागू नये म्हणून देवघरात कोणत्या वस्तू ठेवू नये. देवदोष लागू नये म्हणून हे नियम पाळले गेलेच पाहिजेत, तरच तुम्ही पूजा संपूर्ण होते असे मानले जाते. आपण त्या नियमांबद्दल, त्या गोष्टींबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. ज्या पूजेमध्ये ठेवल्या नाही पाहिजे, ज्या गोष्टी देवघरामध्ये ठेवल्या तर अशुभ मानलं जातं. प्रत्येकाच्या घरात देवघर असते. या देवघरात सर्व देवदेवतांचे फोटो असतात. घरातील सर्व सदस्य या फोटोंची पूजा करतात. पण आपल्या हिंदू धर्मात पूजेशी निगडीत सर्व नियमांबद्दल सांगितले गेले आहे. या नियमांचे पालन केले गेले पाहिजे. देवघरात देवपूजा करताना अशा काही गोष्टी अजिबात ठेवू नयेत. या गोष्टी ठेवल्या तर देव कोपतो असं मानलं जातं. त्यामुळे घरातील देवघराबद्दल नक्कीच जाणून घ्या. कदाचित चुकूनही तुम्ही ह्या चुका करत असाल. तुमच्या घरामध्ये असं काही असेल तर ते लगेच काढून टाका. देवपूजेतील देव एकमेकांस पाहत आहेत असे ठेवू नयेत. देवघरात धन पैसे दडवून ठेवू नयेत. देवघरात कमीत कमी देवमूर्ती अगर तस्विरी असाव्यात. एकाच देवाच्या दोन अगर जास्त मूर्ती असू नयेत. त्याचबरोबर त्यामुळे यापैकी एकही कार्य करत नाही. त्याच देवतेची मूर्ती आणि फोटो चालेल. देवी वेगवेगळ्या दोन असल्या तरी चालतील, त्यापैकी जास्त नको. दत्तक गेलेल्या घराण्याचे अगर बुडीत घराण्याचे देव देवघरात पूजू नयेत. हे सर्वच विधिवत विसर्जन करून नवीन देव करावेत. सोन्याचे देव असतील तर ते मोडीत टाकून नवीन देव करावेत, नाहीतर पूजकाची ही वंशबुडी होईल. त्याचबरोबर अनेक संकटांनी त्रस्त होईल. देवघरात भगवान शंकराची मूर्ती अगर फोटो पूजू नये. नेहमी शिवलिंग हे भगवान शिवशंकरांचे असावे. घराचे वातावरण स्मशानात होईल, कारण भगवान शंकरांचे सगुण रूप स्मशानात तांडव नृत्य स्वरूपात मानले जाते. संसारी माणसाने मारुतीची देवघरात पूजा करू नये. कुटुंबाचं वंश बुडीत होण्याची शक्यता असते. घरामध्ये 6 फुटाच्या वर दक्षिणामुखी मारुतीचा फोटो लावता येईल. देवघरात शनीची पूजा करू नये. सर्व जीवन संकटमय आणि अति उदास होऊन राहते. देवघरामध्ये मुंजा पूजू नये. बाकीचे देव काम करत नाहीत. शिवाय त्या मुंज्या सद्गतीपासून बंधनात अडकल्यामुळे पूजा करूनही त्यांचे फक्त शापच मिळतात. देवघरामध्ये गायत्री मातेची पूजा करू नये, कारण गायत्री मातेचे स्वरूप पराकोटीचे पवित्र आहे. शिवाशिव पाळणे अति कडक असते. विटाळ स्त्रीची छाया देखील त्यावर पडलेली चालत नाही. देवघरात कालभैरवाची पूजा देखील निषिद्ध मानली जाते. तो यम असून अतिउग्र व कडक स्वरूपाचा आहे. देवघरामध्ये म्हसोबा पूजू नये, त्यामुळे कुलदेवीची कृपा छत्र कुटुंबावर राहत नाही. कुटुंब नित्य अनेक संकटांनी पीडित राहते. तसेच देवघरामध्ये पिराजी अगर पिराच्या चिन्हांची पूजा करू नये. इतर हिंदू देवतांच्या कृपा लाभ लाभत नाही. गुरु व शिष्य यांची एकाच वेळी पूजा करू नये. प्रथम गुरुची पूजा करावी, नंतर शिष्याची पूजा करावी. देवांच्या मूर्ती शोकेशमध्ये किंवा कपाटामध्ये ठेवू नये. ते देव त्या कुटुंबाची शोभा करतात. देवघरातील पूजेच्या मूर्ती 3 इंचापेक्षा कमी असाव्यात. जास्त उंचीच्या मूर्त्या विसर्जन कराव्यात. देवघरातील देवांना माशी लागलेली असते असे असू नये. देव भग्न, छिद्र पडलेले, आसन आयुध हलत असलेले, चिरा गेलेले, विद्रूप झालेले, पाण्यात टाकल्यावर बुडबुडे येणारे नसावेत. ताबडतोब असे देव विसर्जन करून नवीन मूर्ती स्थापित करा. बक्षीस मिळालेले, सापडलेले देव देवघरात पूजू नयेत. त्यांची पूजा केली असता ज्यांनी ते देव दिले त्यांनाच त्याचे फळ मिळते. त्याच लोकांना त्याची फळे मिळतात. त्यामुळे आपली पूजा व्यर्थ ठरते. त्यामुळे बक्षीस मिळालेले देव अथवा आहेर म्हणून आलेले देवांच्या मूर्ती आपल्या घरात देवघरामध्ये पूजू नये. आसरा देखील देवघरात पूजू नये. आसरांच्या शुक्रवारी विधिवत विसर्जन प्रवाह करावे. देवपूजा करताना पूजा करणाऱ्याचे तोंड पूर्वेला किंवा पश्चिमेला असावे किंवा देवांचे तोंड पूर्वेला किंवा पश्चिमेला असावे. दक्षिण उत्तर ही दिशा नसावी. देवघर नेहमी ईशान्य कोपऱ्यातच असावे. ईशान्य दिशा ही हलकी समजली जाते. देवघर हे नेहमी लाकडाचे, सागवनी असावे. ते संगमरवरी नसावे, कारण ईशान्य दिशा ही हलकी तत्वांची दिशा असल्यामुळे संगमरवरी जर देवघर असेल तर पुन्हा तिथे जडतत्व उत्पन्न होते आणि गोष्टी विरुद्ध दिशेने घडण्यास सुरुवात होते. त्यामुळे शक्यतो लाकडी सागवनी देवघर असावे. देवघरात दिवंगत आई वडील वगैरे यांचे फोटो लावू नये. देवावर श्रद्धा असेल तरच देवपूजा करावी. उगीच लोक काय म्हणतील म्हणून देव ठेवू नयेत. श्रद्धा असेल तरच देव स्वहस्ते पूजा करावी किंवा करवून घ्यावी. मनोभावे नतमस्तक होऊन देवाला रोज नमस्कार करावा. घरातील मंदिरात शिवलिंग हे ठेवावे, ते नंदीसोबत किंवा नागासोबत नसावे. असे असलेले शिवलिंग त्वरित विसर्जित करा. शिवलिंग हे नेहमी आपल्या बोटाच्या अंगठ्या एवढे असावे आणि त्यापेक्षा जास्त उंचीचे शिवलिंग हे चुकूनही ठेवू नये. शिवलिंग आपण देवघरामध्ये फक्त शिवलिंग ठेवावे, नाग त्यावरती नसावा. शिवलिंगातून प्रत्येक वेळी ऊर्जेचा संचार होत असतो, त्यामुळे शिवलिंग नेहमी आपल्या देवघरामध्ये ठेवावे. अंगठ्यापेक्षा मोठा नसावा, पितळाचे असावे, त्यावर नाग किंवा नंदी नसावा. नागासहित एकत्र महादेवाची पिंड ठेवू नये. आपण जेव्हा महादेवाच्या पिंडीवर अभिषेक घालतो तेव्हा त्या अभिषेकाचे पाणी नंदीवर पडते आणि नंदी हा महादेवाचा शिष्य आहे. ते पाणी नंदीवर पडल्यामुळे त्यांचा कोप होतो, त्यामुळे आपल्यावर संकटे उद्भवू शकतात. देवघरात कोणत्याच देवाचा रुद्र रूपातील फोटो नको आणि देवा हे नेहमी हसणारे, प्रसन्न चेहरे असणारे अशा देवांचे फोटो ठेवावेत. क्रोधातील फोटो ठेवणे अशुभ मानलं जातं. हसणारे फोटो शुभ मानले जातात, ते घरात सकारात्मकता आणतात. कोणत्याच देवाची तुटलेली मूर्ती किंवा फोटो घरात ठेवू नका. तुटलेली मूर्ती किंवा फोटो घरात ठेवणे अशुभ मानलं जातं, त्यामुळे वास्तुदोष उत्पन्न होतात आणि तुटलेली मूर्ती आणि फोटो घरात असेल तर आजच काढून टाका. पूजेच्या दरम्यान तांदूळाला अत्यंत महत्त्वपूर्ण मानले जाते, त्यामुळे तांदूळाला शुद्ध धान्य मानले जाते, जे पूजेत फुलांची कमी पूर्ण करतात. पण देवावर कधीच तुटलेले तांदूळ टाकू नये, त्याला मात्र अशुभ मानले जाते. जर तुमच्या देवघरात तुटलेले तांदूळ असतील तर आजच काढून त्या जागी चांगले अख्खे साबूत तांदूळ ठेवा. देवघरामध्ये काडीपेटी ठेवू नये, तसेच अंत्यविधीसाठी लागणाऱ्या वस्तू देवघरामध्ये ठेवू नये असं देखील म्हटलं जातं. त्यामुळे तेल, काडीपेटी अशा वस्तू देवघरापासून थोड्या लांब ठेवाव्यात. आपल्याला आपली कुलदेवता आणि कुलदैवत माहीत असणे गरजेचे आहे. जर आपल्याला कुलदेवता आणि कुलदेवी माहीत नसतील तर आपल्याला विविध संकटांना तोंड द्यावे लागते. आपल्या देवघरात आपल्या कुलदेवांच्या एक तरी फोटो किंवा मूर्ती असणे आवश्यक आहे. आपण देवाला जी फुले वाहतो म्हणजे जे निर्माल्य बनते ते पुन्हा वापरण्यात आणायचे नसते. ते निर्माल्य वाहत्या पाण्यामध्ये म्हणजेच नदीच्या प्रवाहात विसर्जित करायचे असते. ते घरामध्ये साठवून ठेवायचे नसते. देवघरातील शालिग्रामावर कधीही अक्षदा व्हायच्या नसतात. ओले कपडे घालून म्हणजेच ओल्या वस्त्री देवपूजा करायची नसते. तसेच ओले केस असताना म्हणजेच केसातून पाणी टपकत असताना सुद्धा देवपूजा करू नये. देवांना एका हाताने कधीच नमस्कार करायचा नसतो. दोन हात जोडून नतमस्तक होऊन मनोभावे नमस्कार करावा. आपण देवघरात जी समई लावतो व निरंजन लावतो त्यात तेल आणि तूप एकत्र घालू नये.
तेलाचा दिवा वेगळा आणि तुपाचा दिवा वेगळा लावला. देवाला लावलेल्या समईच्या ज्योतीवर निरंजन किंवा दुसरा कोणताही दिवा पेटवायचा नाही. समईमध्ये 3 वाती लावायच्या नसतात. एक तर 2 वाती लावायच्या किंवा मग एकच वात लावली तरी देखील चालते. देवांना नमस्कार करताना आपल्या डोक्यावरील टोपी काढून नमस्कार करावा. देवापुढे नतमस्तक व्हायचे असते म्हणून त्यांना शरण गेलेले असतो. आपण देवघरात किंवा मंदिरात जी स्तोत्र किंवा मंत्रे म्हणत असतो मोठ्या आवाजात म्हणायची, परंतु जप करताना देवाचे नामस्मरण करत असतो म्हणून त्यावेळी ते ते मात्र शांततेने म्हटले तरी कधीही चांगले असते. देवांना आपण जेव्हा गंध लावतो तेव्हा ते गंध करंगळी शेजारील बोटाने लावायचे आणि आपण जेव्हा पितरांना म्हणजेच पूर्वजांना गंध लावतो तेव्हा अंगठ्या शेजारील म्हणजेच तर्जनी या बोटाने लावायचा असतो. स्वतःला गंध लावताना मधल्या बोटाने लावावा आणि इतरांना गंध लावताना अंगठ्याने लावावा. नैवेद्याच्या पानात किंवा ताटात मीठ वाढू नये, त्यामुळे कांदा, लसूण, लिंबू देखील वाढू नये, कारण हे सर्व पदार्थ तामसी आहेत आणि तामसी पदार्थ देवांना चालत नाहीत. मारुती हा ब्रह्मचारी आहे, त्यामुळे त्याची मूर्ती देवघरात ठेवायची नसते. त्याची मूर्ती जर देवघरात ठेवली असेल तर घरातील तिसऱ्या पिढीचा वंश खंडित होण्याची शक्यता असते, त्यामुळे देवघरात ठेवू नका. तर ह्या सर्व ज्या काही माहिती आहे की आपण देवघरामध्ये काय ठेवावं, काय ठेवू नये, देवांची पूजा कशा पद्धतीने करावी. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.